नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव 10,000 तसेच 10,000च्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 25 क्विंटल जास्तीचा दर आहे 9,855 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,665 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी अवकालेली 15 क्विंटल जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 109 क्विंटल जास्तीचा दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव जामोदे असलगाव या ठिकाणी अवकालेली 175 क्विंटल जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,275 रुपये क्विंटल.